देव गणपती साऱ्या गणांचा तो अधिपती बाल गौरीचा देव गणपती साऱ्या गणांचा तो अधिपती <muchasim> सन गौरी गणपती चाला खरा अनिला मंगल मूर्ती सन गौरी गणपती चाला खरा अनिल मंगल मूर्ती सन गौरी गणपती चाला खरा अनिला मंगल मूर्ती सन गौरी गणपती

करू त्याची आरती सन गौरी गणपती चाला अनिला मंगल मूर्ती सन गौरी गणपती चाला घरा अनिला मंगल मूर्ती सन गौरी गणपती झाला अनिला मंगल मूर्ती सन गौरी गणपती झाला

जनगायचं आगमन झालेलं आहे अतिशय हर्षोल्लासामध्ये नवीन घरामध्ये माझं हे आगमन आहे आणि दरवर्षी गणगाय आमच्या म्हणजे इच्छा आकांक्षा पूर्ण करत असतो वर्षी मी माझ्या नागरिकांसाठी एवढीच मागणी करेन की माझ्या प्रभागामध्ये नागरिकांचा पाण्याचा प्रश्न आहे काही रस्त्यांचा का प्रश्न आहे तो थोडासा आयरणीवरती आलेला आहे मी संग्राचार्य प्रार्थना करेन की माझ्या या प्रशासनाला सुबुती देऊ आणि आमच्या संपूर्ण प्रभागामध्ये पाण्याचा समस्या आहे त्याला सर्वांना व्यवस्थित पाणी मिळू दे, दे। त्याचबरोबर सरकारचं काम चाललेलं आहे महागाई असेल बेरोजगारी असेल याही दृष्टीनं नागरिकांना अशी मी प्रार्थना करतो आणि सर्व नागरिकांना माझ्या कुटुंबाच्या वतीनं आणि माझ्या संपूर्ण कामगार वर्गाच्या वतीनं गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो निश्चित कामगार क्षेत्रामध्ये काम करत असल्यामुळं कामगारांना आज आमदार काहीतरी सुरक्षित का बिलकुल राहिलेलं नाहीये आमदारांना एस टीच्या बाबतीत ही कंपन्या बऱ्याच ठिकाणी त्यांचा निर्णय नीट होत नाहीये अनसेफ कंडिशन मध्ये काम करावं लागतंय त्याचबरोबर नवीन जे तरुण आहेत त्यांना बेरोजगारीचा प्रश्न खूप मोठा भेटतोय म्हणून मी गणपती राय ठाकरेंनी एकच प्रार्थना करतो की शासनाने आता काहीतरी निर्णय घेणं गरजेचं आहे की नवीन तरुणांना कशाप्रकारे रोजगार निर्माण होईल कारण काय होत आहे शासन आज रामेश्वर आणि पंब सोमेश्वर अशी परिस्थिती झालेली आहे म्हणजे आपण महिलांना पंधराशे रुपये बहिणी योजनेखाली देतोय आणि ज्यांचे हात आज कामासाठी आहेत त्यांना मात्र आम्ही काम घेऊ शकत नाही ही परिस्थिती आहे तर मी गंगराश्वरी एवढीच प्रार्थना करेन की जे माझे तरुण युवक जे कामासाठी उत्सुक आहेत त्यांचं संपूर्ण आयुष्य त्यांचं कुटुंब त्यांच्यावरती अवलंबून आहे त्यांना रोजगार मिळू दे अशी मी परमेश्वर प्रार्थना कर जोरदार स्वागत करत असतो आणि आम्ही आतुरतेने गणपतीची आवर्जून वाट पाहत असतो आज पाहिलात तर महिला कुठेतरी सुरक्षित नाहीयेत आज आपल्याला ना महिलांना कुठेतरी लालच दिल्या दिल्यासारखं आज शासन करत आहे आज पंधराशे रुपये महिला फॉर्म भरून पंधराशे रुपये आज महिलांना देऊन जे आपण महिलांसाठी आनंद उत्सव साजरा केला तर एकीकडे आज तर तीन चार अशा घटना घडलेल्या आहेत की कुठेतरी महिला सुरक्षित नाहीयेत आणि हे भयानक चित्र आज आपल्या समोर आलेलं आहे शासनाला यात गणेश गणपतीच्या निमित्ताने मी एक आव्हान करते किंवा एक इच्छा माझी गणपती चरणी इच्छा मागते की महिला सुरक्षित नाहीयेत त्यासाठी शासनाने ठोस निर्णय घेतला पाहिजे हे तीन पंधराशे रुपये देऊन आपण एक प्रकारे महिलांना लालच देतो पण एकीकडं एक पाहिलात तर लगेच चार दिवसांनी आज वेगवेगळ्या महिलांवर अत्याचार होत आहेत कुठेतरी मारहाण प्रकार होत आहेत त्या कुठेतरी थांबल्या पाहिजेत आणि ह्या शासनाला जाग आली तर आपण हे एवढे एवढे प्रकार झाले पण कुठे असा ठोस निर्णय घेतला नाहीये किंवा एखाद्या व्यक्तीला आपण शिक्षा दिली नाहीये जर एखाद्या व्यक्तीला शिक्षा दिली असती तर ता पुढचे काही हे प्रसंग जे घडलेले आहेत ते कुठेतरी थांबले असते असं मला तरी वाटते गणचरणी एवढीच प्रार्थना करते की शासनाला जाग येऊन महिलांना कुठेतरी सुरक्षा मिळाली पाहिजे हा निर्णय शासनाने जरूर घ्यावा Thank you.